नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या बायकांच्या सगळ्यात आवडतीचा सण तो म्हणजे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा ही कधी साजरी करायची आहे, कशी साजरी करायची आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी साडी कुठली घालायची आहे, काठाची घालायची आहे का डिझायनर घालायची आहे, रंग कुठले कुठले चालणार आहेत, त्यासोबतच बांगड्या कशा घालायच्या आहे, कुठल्या घालायच्या आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वटपौर्णिमा म्हटलं की आपल्या बायकांचं नटणं आलं, मुरडणं आलं. या धामधुमीमध्ये किंवा संसार करत असताना आपल्याला कुठेतरी एक दिवस असा मिळतो की ज्या दिवशी आपल्याला नटायला मिळते. आणि बायकांना खूप म्हणजे आजकाल अशा ॲक्सेसरीज देखील अवेलेबल असतात किंवा अशा वेगवेगळ्या भरपूर गोष्टी आहेत की ज्यामुळे आपण छान नटू शकतो, छान दिसू शकतो. असा एक दिवस म्हणजे वटपौर्णिमा. पौर्णिमेचं आपल्या शास्त्रामध्ये देखील महत्त्व सांगितलं आहे की वटपौर्णिमेचं महत्त्व काय आहे. पौर्णिमा ही आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रत्येक सुवासिन स्त्री ही साजरी करत असते. वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत आणले होते, त्यामुळे हा आपण सण साजरा करतो. त्यासोबतच त्याला एक सायंटिफिक रिझन देखील आहे की वडाच्या झाडाला बायका ज्या फेऱ्या मारतात, पूर्वीच्या काळामध्ये बायका ह्या घराच्या बाहेर निघायच्या नाही आणि वटपौर्णिमेच्या निमित्ताने सगळ्याजणी एकमेकींना भेटायच्या, हळदी कुंकाचा कार्यक्रम करायचा, त्यानंतर वडाच्या भोवती फेऱ्या मारायचा. तर वडामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजन असतो आणि तो ऑक्सिजन आपल्या बायकांना मिळावा, त्यामुळे आपली तब्येत देखील चांगली राहते, हे देखील एक त्यामागचं कारण होतं. तर वटपौर्णिमा एक्झॅक्टली कधी साजरी करायची आहे, तर वटपौर्णिमेची तिथी ही दहा जूनला सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी पौर्णिमा ही सुरू होणार आहे आणि अकरा तारखेला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर वटपौर्णिमा ही आपल्याला दहा तारखेला साजरी करायची आहे. वटपौर्णिमा जरी अकरा तारखेला सूर्याने बघितली असली तरीसुद्धा आपल्याला वटपौर्णिमा ही दहा तारखेला साजरी करायची आहे. आता कुणाला काही अडचण असेल तर मग वटपौर्णिमेच्या दिवशी असा प्रश्न पडू शकतो की आता काही अडचण आहे, मग दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमा आपण साजरी केली तर चालते का, म्हणजे अकरा तारखेला. तर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल, अडचण असेल तर दुपारी तुम्ही एक वाजून तेरा मिनिटाच्या आत म्हणजे अकरा तारखेला तुम्ही वटपौर्णिमा ही साजरी करू शकता. परंतु ज्यांना काहीही प्रॉब्लेम नाही त्यांनी आवर्जून वटपौर्णिमा ही दहा तारखेला साजरी करावी. वटपौर्णिमा म्हटली की नंतर सगळे साज शृंगार आले, साडी आली. मग आता खूप बायकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात की आता काठपदराची साडी घालू का साधी डिझायनर साडी घालू, रंग कुठला घालायचा आहे. म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या गोष्टीचा असा आपल्या मनामध्ये देखील भरपूर गोंधळ झालेला असतो किंवा आपण आता भरपूर व्हिडिओज बघतो, हे बघतो, त्यामुळे देखील अजून जास्त गोंधळ आपल्या मनामध्ये उडालेला असतो. काठाच्या आणि ज्या रेशीम साडी असतात त्यामध्ये दैवी लहरी ओढण्याची भरपूर शक्ती असते, परंतु तुमच्याकडे जर का काठपदराची साडी नसेल तर तुम्ही साधी डिझायनर साडी घातली तरीसुद्धा चालते किंवा कुठल्याही रंगाची तुम्ही साडी घालू शकता. हिरवा रंग आहे, गुलाबी रंग आहे, लाल रंग आहे, पिवळा रंग आहे, कुठल्याही रंगाची तुम्ही साडी घालू शकता, त्याला काही अडचण नाही. फक्त जी साडी आहे आपण जी वटपौर्णिमेच्या दिवशी किंवा कुठल्याही पूजेमध्ये आपण जी साडी घालू ती फक्त कोरी हवी. कोरी म्हणजेच तिचं आपण धुणं केलेलं नाही, ती धुतलेली नाही, अशी साडी आपल्याला पूजेच्या दिवशी घालायची असते. बाकी मग तुम्ही कितीही तुम्ही पाचशे रुपयाची साडी घातली काय किंवा पाच हजारची साडी घातली तर काय, त्याला काही प्रॉब्लेम नाही, कोणतीही साडी तुम्ही घालू शकता. फक्त दोन तीन जे रंग आहेत त्यामध्ये आपल्याला ते पाळायचे असतात. आणि पूर्वपार आपण सगळ्यांच्या तोडून ते ऐकत चाललेलो असतो की हे हे रंग घालायचे नाही, म्हणजे काळा रंग घालायचा नाही, त्यासोबतच पांढरा रंग घालायचा नाही, त्यासोबतच डार्क निळे वगैरे जे रंग असतात ते घालायचे नाही. म्हणजे त्यामागचं देखील एक सायंटिफिक रिझन आहे आणि आध्यात्मिक रिज रिझन देखील आहे. ते देखील सांगते की काळा रंग फक्त आपण संक्रांतीच्या दिवशी घालतो. काळा रंग हा संक्रांतीच्या दिवशी शुभ मानला जातो. त्यासोबतच पांढरा रंग जो असतो, पांढरा रंग जो आहे तो आपण भगवान शिव यांच्या पूजेमध्ये घालू शकतो, परंतु वटपौर्णिमेला ते चालत नाही. किंवा जे काळा रंग आहे, डार्क निळा रंग आहे, आता सध्या ऊन ऊन असते, वटपौर्णिमेच्या पूर्वी वटपौर्णिमेच्या वेळेस भरपूर पाऊस पडलेला असायचा, परंतु आता तसं होत नाही. आणि पूर्वी देखील हे रंग म्हणजे तसे अशुभच मानले गेलेले आहेत, ते घालायचे नाहीत. परंतु आता सध्या भरपूर ऊन आहे आणि जे डार्क रंग जे असतात ते उष्णता शोषून घेतात, त्यामुळे देखील हे रंग घालू नये. आणि काळा रंग तर पूजेमध्ये आपल्याला माहिती आहे की काळा रंग हा वर्ज्य असतो, त्यासोबतच पांढरा रंग देखील घालायचा नाही. आणि निळा रंग किंवा जे डार्क रंग असतात असे जे उष्णता शोषून घेतात तसे रंग देखील आपण पूजेमध्येही घालायचे नाहीत. मग बाकी तुमच्याकडे जे रंग असतील, जी साडी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती तुम्ही घालू शकता. म्हणजे त्याला आपण आता भरपूर गोष्टी बघितल्यानंतर मग मध्ये असं गोंधळ उडतो की एक्झॅक्टली मी आता काय करू, तर त्यामुळे तुम्ही आत्तापासून तयारी लागा, म्हणजे तुमचा गोंधळ उडणार नाही आणि व्यवस्थितरित्या सगळं काही तुमची तयारी होऊन जाईल. त्यासोबतच आता बांगड्या कुठल्या घालायच्या आहे, काचेच्या बांगड्या ह्या शुभ मानल्या गेलेल्या आहे. आपण बघतो की लग्नामध्ये देखील हिरवा चुडा नवरी घालत असते, काचेच्या बांगड्या घालायच्याच आहे. तुमच्या साडीवरती मॅच काचेच्या बांगड्या घातल्या तरीसुद्धा चालतील. आणि काचेच्या बांगड्या घातल्या ना की काचेच्या बांगड्याचं एक असं वेगळा फील होतो, त्यामुळे तुम्ही कुठली जरी साडी घातली, तुमच्यावर जवळ काय मॅचिंग बांगड्या नसतील तर मग तुम्ही काचेच्या हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू शकता. आणि काचेचा बांगड्या घातल्यामुळे बघा असं कसे आपण काम करत असताना त्या वाजतात, खरंच खूप छान वाटते, त्याचा मागचं एक फिलिंग देखील वेगळी असते. त्यामुळे काचेच्या बांगड्या तुम्ही नक्की घाला, आवर्जून घाला. फक्त प्लास्टिकच्या बांगड्या ह्या घालायच्या नाही, शक्यतो हिरव्या रंगाच्याच घाला. जर साडीवरती मॅचिंग जर काचेच्या बांगड्या नाही मिळाल्या तर मग हिरवा रंग हा कुठल्या साडीसोबतही जातो, म्हणजे तुम्ही किती प्रमाणामध्ये एक डझन, दोन दोन डझन, तीन डझन, मग तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही घालू शकता. त्यासोबतच आता भरपूर अशा फॅशन येतात वेगवेगळ्या की त्याचा आता सेट बनवायचा आहे, मग त्यामध्ये तुम्ही प्लास्टिकच्या बांगड्यामध्ये घालत असतील तर कृपा करून प्लास्टिकच्या बांगड्या हे यूज करू नका. त्यानंतर लाखेच्या बांगड्या तुम्ही काचेच्या बांगड्याच्या मध्ये घालू शकता. आता खूप जण असतात की आता सोन्याच्या बांगड्या पाटल्या बांगड्या घालतात, तसं तुम्ही करू शकता. लाखाच्या घाला, सोन्याच्या घाला, फक्त प्लास्टिकच्या घालू नका. त्यानंतर संपूर्ण आपल्याला शृंगार करायचा आहे. वटपौर्णिमा हा सणच यासाठी असतो की बायकांनी संपूर्ण आपला सोळा शृंगार जे असतात ते करायचे आहे. सोळा शृंगारामध्ये मग सगळं काही येते, मंगळसूत्र येतात, जोडवे येतात, चैन येते, टिकली, काजळ, मेहंदी, जे काही सोळा शृंगारमध्ये येतात, गजरा, बांगड्या, हे सोळा शृंगारमध्ये येतात ते घालायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी वटपौर्णिमेच्या दिवशी घालायच्याच आहेत. त्यानंतर साडी कुठलीही घाला, फक्त ती धुतलेली नसावी, कोरी असावी. मग तुम्ही काठपदराची घाला किंवा डिझायनर साडी घाला, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. कुठल्याही रंगाची तुम्ही साडी घालू शकता, फक्त जे दोन तीन रंग आहेत ते जे मी तुम्हाला सांगितले ते पाळायचे आहे. बाकी मग तुम्ही मोरपंखी रंग, अजून कुठले कुठले व्हेरायटीज असतात, म्हणजे वेगवेगळे शेड असतात, त्या सगळ्या शेडच्या म्हणजे आता हिरवा रंग आहे, हिरवा रंगामध्ये भरपूर शेड असतात, मोरपंखी रंग असतो किंवा लाईट ग्रीन असतो किंवा बॉटल ग्रीन असतो, कुठल्याही रंगाची मग तुम्ही साडी ही घालू शकता. आणि वटपौर्णिमेची सुरुवात सकाळी दहा तारखेला अकरा वाजून पस्तीस मिनिटानंतर सुरू होणार आहे. तर अकरा वाजून पस्तीस मिनिटानंतर मग तुम्ही तुमची पूजाही करू शकता. वटपौर्णिमेचा म्हणजे घरातलं सगळं आवरून, आता भरपूर बायकांना सवय असते की घरातलं सगळं आवरून वगैरे जायचं, नंतर पूजा करायची, तर अकरा वाजेपर्यंत आपलं सगळं आवरून जाते, त्यानंतर तुम्ही वट वडाची पूजाही करू शकता. तर आता उपवासाचा प्रश्न येतो की उपवास करावा की नाही करावा. आता भरपूर जणांकडे उपवास केला जातो, म्हणजे संक्रांतीच्या वेळी जसा उपवास केला जातो तसाच वटपौर्णिमेचा देखील उपवास केला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही उपवास देखील करू शकता. परंतु शक्यतो जोपर्यंत आपण वट वडाची पूजा करत नाही तेवढ्यापर्यंत तरी तुम्ही उपवास नक्कीच करू शकता. म्हणजे आपलं सगळं घरातलं आवरलं, त्याला वगैरे आपण पूजेला गेलो, त्यानंतर एक वाजेपर्यंत तर आपण नक्कीच उपवाशी राहू शकतो. एक वाजेपर्यंत आपण नक्कीच उपवास पकडू शकतो आपल्या पतीच्यासाठी. त्यामुळे तुम्ही ए एक वाजेच्या नंतर जरी तुम्ही जेवण केलं तरीसुद्धा चालते. म्हणजे आमच्याकडे असंच आहे की संक्रांतीचा उपवास वाण दिल्याच्या नंतर आम्ही उपवास सोडून घेतो, त्यानंतर वटपौर्णिमेचा उपवास देखील आम्ही वडाची पूजा केल्याच्यानंतर उपवास सोडून घेतो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल, आता भरपूर जणांकडे संपूर्ण दिवस उपवास केला जातो एकादशीसारखा आणि दुसऱ्या दिवशी उपवास हा सोडला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. परंतु वडाची पूजा करा, उपवास करा, कारण आता भरपूर बायका आहेत की म्हणजे आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु अलीकडे असं आहे की वडाची पूजा देखील करत नाही किंवा उपवास देखील करत नाही. परंतु आपण जर का हे सगळे आपले जी परंपरा आहेत, रूढी परंपरा, त्या जर आपण पाळल्या नाही तर आपण पुढच्या पिढीला देखील ते सांगू शकणार नाही. आणि आपलं हे असं म्हणू शकतो की आपल्या भारताचं हे एक सौंदर्य आहे किंवा आपल्या धर्माची ती एक शक्ती आहे. आपल्या धार्मिक गोष्टीमध्ये खूप छान छान गोष्टी केल्या जातात, त्यापैकी एक वटपौर्णिमा देखील आहे. म्हणजे त्याचा एक असा मॅसेज देखील समाजाला जातो की एका स्त्रीमध्ये किती शक्ती असते, एका स्त्रीने जर ठरवलं तर ती काय करू शकत नाही. ते एक वटपौर्णिमेचे एक उदाहरण आहे की सावित्रीने सत्यवानाचे प्राण हे यमराजाकडून सोडून आणले होते, त्यामुळे वटपौर्णिमा ही साजरी केली जाते. म्हणजे एका स्त्रीने ठरवलं तर ती काहीही करू शकते, जग देखील जिंकू शकते. त्यामुळे ह्या ज्या काही आपल्या परंपरा आहेत त्या आपल्यालाच पाळायच्या आहे आणि आपल्याला आपल्या पुढ पुढच्या पिढीला देखील द्यायच्या आहेत. तर सगळ्यांनी अतिशय आनंदाने वटपौर्णिमा साजरी करा. वटपौर्णिमेचं आत्तापासून तयारी लागा, म्हणजे डोक्यामध्ये सगळं काही विचार करून ठेवा की कुठली साडी घालायची आहे, त्यावरती मॅचिंग बांगड्या कुठल्या जातात, काय काय तयारी करायची आहे, त्यामुळे वेळेवरती गोंधळ होणार नाही. अतिशय आनंदाने आपण वटपौर्णिमा साजरी करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.